नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आता मी तुमका दाखवणार आहे की आमच्या तळ्यातलं पाणी कितपत बाहेर येईल. म्हणजे रातभर पाऊस लागता आणि आता वाह्य वगैरे सगळे व्हावाक लागले होत. तर छोटे छोटे जेवढे होते ना ते पण आता व्हावाक लागले होत आणि सगळा वरचा पाणी आता खाली येईल. तर मी तुमका दाखवते कितपत पाऊस लागलो. आता काल रात्रभर पाऊस लागला ना, भरपूर प्रमाणात आता पाणी वाढलं आणि सगळीकडे भरला पाणी. तर तुमका मी दाखवते आता कितका पाऊस लागला तो. तर मित्रांनो तुम्ही ह्या दृश्य बघू शकतास. पहिला झाडा बघा, मस्तपैकी हिरवी हिरवी गार झाली होत. तर आता मी तुमका घेऊन जाते आमच्या तलावाकडे आणि पुन्हा एकदा मी दाखवतोय तलावातलं पाणी कितक्या खाली येईल. तर मी तुमका अगोदरच्या व्हिडिओमध्ये बोललेलं आहे की तलावाचं पाणी वाढल्यावर व्हाय भरतो हा, आणि तसाच झाला की व्हाय वगैरे आता भरलो हा. आणि आजूबाजूचे सुद्धा व्हाय वगैरे छोटे छोटे आहेत, आवडे वगैरे आहेत, ते पण डोंगरातलं पाणी घेऊन आता व्हावाक लागले आहेत. तर मी तुमका आता इथूनच दाखवते पहिला की कितक्या कसे काय व्हावतं. तर ह्यो आमचो निसर्ग बघा पहिलो आधी आमच्या वाडीतलो. तर आमच्या वाडीच्या बाजूक ह्यो सुंदर असो निसर्ग हा. तर मी आता तुमका मच्छा वाटेन घेऊन जातोय इकडून खालून. तर ही वड बघा आमचो किती भारी भारी वाटतं. आणि वडाच्या बाजूक असा आमचा पीरबाबा मंदिर. तर मी तुमका आता खाली घेऊन जाते आणि खालच्या वाट्यासून तुमका एक मस्तपैकी छानसं व्ह्यू दाखवतोय. तर इकडे पण जाऊक वाटा व्हाळाक. तर खाली गेल्यावर मला समजलं की व्हाळाक भरपूर पाणी इला. त्यावरून मी अंदाज बांधले की वरचा पाणी सगळा खाली इला असताला. आणि आता तुमका मी दाखवतोय वाटेवरतीच कितके कितके पाणी येतं आता. तर वाटेवरसून जाताना ना असे तुमका माड वगैरे बघूक भेटतात. तर माडाचे बागे वगैरे आहेत, अप्रतिम असे लावलेले माड वगैरे तुम्ही बघू शकता माझ्यासमोर. हे बघा, तुमका समोर गेल्यावर दिसतील अजून. तर इथे आता जिथे पाणी तुंबला तिथे कमळा पण सुद्धा फुलतो. आणि यावर्षी गणपती येवच्या अगोदरच सगळं वातावरण फुलणारा, कमळा वगैरे लवकर येणार असं वाटतं, कारण यावर्षी पावसाच मे महिन्यात इलो. तर हे बघू शकतास माड, सुंदर असे माड असे. हे बघा, हे सगळे माडाचे बागे आहेत. इकडं सगळा गच्च झाला. आणि इकडे आता मध्ये पाणी बघा कितका इला आता. आणि हे तुम्ही बघू शकतास माड वगैरे. हे बघा किती सुंदर माड वाटतात बघा बघू. आणि आता मी इकडे या वाटेने इलो, या वाटेने येणार होतोय. तर तुमका मी या वाटेन दाखवसाठी इकडून इलोय. तर गडगे बेडगे अजून असून राहू होत. तर इकडे बघा ह्या सगळा पॅक झाला, इकडे पूर्ण पाणी भरला, जिथे आम्ही गणेश घाट बांधूक सुरुवात केलो. आणि इकडे आता वरणा व्हाई आता तिचा पाणी ना डोंगरासून येता, म्हणजे वाडीसून.
तर ती पण वाही भरली आणि आता इकडनं पाणी शोधत शोधत वाट शोधता, तर वाट त्यांना काढल्या ना, इकडसून आता व्हावाक लागली हा, बघू शकता. तर मध्ये गाळ इला ना ते साठला पाणी थंय, म्हणजे बंद झाल्यासारखं वाटतं आपलं. ते पाणी जरी पण खाली येता. आणि इकडचं पाणी आहे ना इकडे कमळा फुलतात, तर पूर्ण पाणी भरला. इथे काल काहीच पाणी नव्हतं आणि आज तुम्ही बघू शकता पाणी कितक्या येईल आता, भरपूर पाणी येईल. आणि इकडे असे वाही आता वाहत जाता. तर तुमका मी आता पुढे पुढे घेऊन जाते इकडे आणि तलावात कितके पाणी येईल ना तर आम्ही तुमका दाखवते. तर जाऊया असेच पुढे पुढे चलत चलत. मित्रमंडळी, ह्यो तुम्ही व्ह्यू बघू शकता आमच्या व्हाळाकडचो आणि समोर असा आमचा पेंढीरचा तलाव. तर मासेमारी अजून काय होऊक नाही कारण पावसामुळे रवली, कारण मासेमारी करतात मेच्या एंडिंगला, पण यंदा मेमध्येच पाऊस चालू झाला, सगळ्यांना माहिती आहे. आणि बघा आता वरून काय व्ह्यू चालू आहे, तो पूर्ण पाणी सगळं खाली येईल. आणि आता हे व्हाळ भरान वाहतो, तर व्हाळ तिकडसून वाहता, इकडे वाहणार ना मध्ये मध्ये, पण इकडे पण पाणी येत आणि सगळा खचान गेला बघा, जमीन पूर्ण खचून गेली हा. पहिलो व्हाळ त्या साईडनेच व्हावा, तर आता इकडे ना पण पाणी व्हावाक लागला, हयसून पण पाणी वाहता बघा. आणि ह्यो वाळ असो खाली जाता वाहत वाहत. तर आता मी तुमका तलावाच्या जवळ घेऊन जाते आणि तुमका दाखवते केवढा पाणी येईल. तर दोन पत्रेच माका वाटतं काढलेले होत कॉर्नरचे ते पण, आणि त्या दोन पत्र्यांचाच पाणी एवढा येऊ लागला. तर विचार करा की सगळे काढल्यावर आता किती पाणी येतला. तरी पण सगळ्या पत्र्यातून माका वाटतं खालसून पाणी येत असतला जरा जरा, पण शेवटचे कॉर्नरच्या पत्र्यावरून खुललेले वाटतं, त्यामुळे पाणी एवढा खाली येईल इकडे. आणि इकडे बघा कितव्या हिरव्या हिरव्या गार झाला आणि होता. <clears throat> आणि इकडे पण ढोरांका पाणी पिऊची सोय झाली, तर इकडे पण पाणी वगैरे आता पिऊ शकतात गुरा वगैरे. आणि बघा ह्या बघा कितक्या हिरव्या हिरव्या गार झाला या एका पावसातच, म्हणजे अजून खूप पाऊस बाकी आहे. आणि तुमका आता मी जवळ ना जाऊन व्ह्यू दाखवते पाणी केवढा फोर्स नाही येता वरून. तर ह्यो चराव तुम्ही बघू शकतास, चार जा इलो हा तर एक नंबर वाटता चार. हे बघू शकता या पाणी कितक्या कितक्या हळूहळू वरसून वरसून येता. तर या डोंगरासमोर पाणी येता, हे समोर डोंगरा बघू शकतास माझ्या ह्यो तो बघा. आणि या इकडे असा पलीकडे तलाव आणि या तलावातलंच पाणी इकडे येता वाहत खाली. तर बारीक बारीक मित्रांनो पाऊस चालू आहे.
तर तुमका मी जवळून दाखवतोय. थोडं माझा आवाज पण कमी आहे कारण पाण्याचा वेग जास्त आणि पाण्याचा आवाज जरा जास्त मोठा येता. आणि हे बगळे वगैरे बघू शकता, हे बघा फिरतात, हे बघू शकतास नजारो आमच्या तळ्याचो पहिल्या पावसाचा नजारो. हो बघा किती भारी वाटतं नजारो बघा. आणि शेवटचे फक्त दोनच गाले खोललेले होत आणि त्याचा पाणी किती फोर्स नाही आता बघा. या बघू शकता, या बघा या पाणी जरा असं असं वाहत वाहत थेट वाहत जाता खालच्या, कारण जर वरती पाणी जर तुंबवलं ना म्हणजे गाय जर असंच बांधून ठेवलं होतं बांध फुटा शकता आणि वरचे गाव तर बुडान जातलेच. त्याच्यामुळे माका वाटतं ते दोन या खोललेले होत कारण पाणी जास्त प्रमाणात फुगून अर्थ नाही काय, त्याच्यामुळे हे फोडल्याने होत. आणि आता पाणी त्या दोन गालासून येता वरून आणि इकडे पण पाणी वाढता, या साईडला पण पाणी वाढतं तिकडे, तर तिकडे पाणी बऱ्यापैकी इला असताला मी तुमका दाखवते हळूहळू. आता वरती जाऊन बघूया, पलीकडे जाऊन बघूया काय हालचाल ती. तर आता मी तुमका ह्या जवळसून एकदा दाखवतोय, तो बघू शकता व्ह्यू. तर तुमका मी डेलीमध्ये दाखवीन की कितके कितके पाणी वाहत वाढतला आणि मासे वगैरे चढणार आहेत ते पण दाखवणार आहे. तर हळूहळू मासे वगैरे चढतले आणि धरूक वगैरे येतील. तर मी तुमका कमी वेळात जास्त व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करतले, कारण जास्त व्हिडिओ मोठे झाले तर तुमका बघूक पण मजा येऊची नाही. तर थोडक्यात दाखवीन आणि मजा येत तुमका व्हिडिओ बघूक. तर व्हिडिओ का सपोर्ट करा आधी, तर माका व्हिडिओ बनवूक मजा येतली अजून. तर आता मी घेऊन जाते तुमका पलीकडे. मंडळी मी आता खालून इले वर चढून इकडून या बांध्यावर ना, आणि तुमका मी दाखवते आता तलावाची हालत काय झाली आहे. म्हणजे दोन ग्लासात पाणी सोडलेला पण तलाव एवढा भरला ना की फुल पॅक झाला. तर आता माझ्या मागे बघा तुम्ही ह्या काय तर दृश्य बघा, तर तलाव पूर्ण पॅक झाला दोन ग्लासांचं पाणी काढून सुद्धा. म्हणजे वरती पाणी तुंबलं असतं थोडाफार तरी गोरामाडे वगैरे, आणि अजून बरेच गाव असतात आजूबाजू तिकडे पाणी तुंबलं असताला. तर हो बघा नजारो काय झालो, फुल झाला तलाव. तर तुमका मी एकदा बॅक कॅमेरान दाखवते की कितक्या तलाव फुल झाला आता. तर मंडळी हो आता वरून व्ह्यू तुमका मी दाखवतोय. तर तलावातलं पाणी खाली जाता होत आणि आता तुमका कितक्या भरला जाता दाखवतोय. तर ह्या बघू शकतास, ह्या बघा ह्या आधी पहिलं व्ह्यू बघा, वरून गालाक पाणी लागत इला वरती गाल्यांका, आणि आता पाणी वरून वाहता बघा, त्या कॉर्नर वरूनच पाणी सोडलेला.
तर हय आता नीट चालायचं लागता, कारण कॉन्क्रीटवरती शेवाई वगैरे येऊन बुळबुळीत झालेलं असतं, त्यामुळे सांभाळून चालूचं लागतं पावसात. तर तुम्ही पण कोण फिरा गेलास तर सांभाळून यावा आणि जास्तीत जास्त इकडे सेल्फी विल्फी घ्यायचा प्रयत्न करू नको, पण जपून घ्यायचं सेल्फी वगैरे घ्यावा इकडे इलास तर. आता मी तुमका दाखवतोय की जवळ इलय, जे गाले फोडलेले आहेत ना पाणी तिथं जवळ इलय. तर ह्या इकडे पाणी हा बघा सोडलेला, आणि इकडे तर पाणी वाहत जाता, क्रॉस वाहन मारून जाता खाली. आणि आता तलाव बघा कितक्या भरला, आता तलाव फुल पॅक झाला, एवढा पाणीच नव्हता. ती झाडा वगैरे समोरची बुडली होत, एवढा पाणी इला, समोर काहीच पाणी नव्हता आणि पूर्ण तलाव पॅक झाला. आता आता जेव्हा मासेमारी करणार आहात तेव्हा या पाणी सगळं खाली जाणार आणि इकडचं पाणी तुमका कमी दिसताला मग. पण आता तुम्ही व्ह्यू बघताच ना, ह्यो तलावाचे गाले न फोडल्यामुळे दिसता तुमका या पाणी. त्या तलावाच्या बाजूक डोंगर पण आहे ना, अप्रतिम डोंगर हा. आणि डोंगरात खूप काही बघणार क्या, तर आपलो वेताळगड आहे एक हा डोंगरात या सड्यावरती, तर तुमका मी घेऊन जाणार आहे समोरच्या डोंगरात. तर अजून थोडं पाऊस लागलो ना की नक्कीच तुमका मी फिरवून आणीन वेताळगड आणि तो पण दाखवेन. आणि खूप बघण्यासारखं हा, तर नक्कीच आपण पावसाळ्यात त्याका विजिट करणार आहोत. आणि खूप काही असे वास्तू वगैरे आहेत बघण्यासारखे किल्ल्यावरती, म्हणजे ते आपल्या गडावरती. तर गड तुमका मी फिरवीनच. पण ह्या आता वातावरण बघा, पाऊस अजूनही भरलो हा आणि अजून तलाव फुल पॅक झाला. तर मी तुमका आता मंदिराकडचा व्ह्यू दाखवतोय चालत चालत, जो तियांबा देवीकडे व्ह्यू आहे एक तलावाचो. तर तियांबा देवीच्या पायऱ्यांका पाणी लागला असत नक्कीच, कारण एवढा पाणी नव्हता, मी 2 दिवस अगोदर बघितले तेव्हा. आता समोरची झाडा बुडली आहेत, ती ही झाडा दिसायची ती पण आता बुडली आहेत. आणि ढोरांका चरावा गावाचा नाही, कारण समोर पाणी पण पसारला तिकडे बऱ्यापैकी. तर आता बघूया जाऊन पुढे तियंबा देवीच्या मंदिराकडे कितक्या पाणी लागलं तर तुमका मी दाखवतोय. मंडळी मी आता चलत चलत पुढे येलो आणि तुम्ही आता त्या तो एक व्ह्यू बघू शकतास, तलाव कितक्या भरला आता. हा बघा खूप फुल पॅक झाला तलाव आता, म्हणजे 2 गलाचा पाणी खाली सोडल्यावर पण पॅक झाला. आणि इकडे आता बघू शकतास की इकडे तलावाक मंदिराच्या पायऱ्यांका पाणी लागला असताला. तर पुढे जाऊन मी तुमका दाखवतोय की कितक्या पाणी लागला आणि मंदिराकडे कितक्या पाणी येईल, आता आपण बघूया जाऊन पुढे. तर मंदिराचं एक व्ह्यू बघा, खूप सुंदर वाटतं बघू. आणि मंदिराच्या बाजूक पण सराव येणार आहे हिरव्या हिरव्या. तर पहिला तुम्ही आधी मंदिर बघा.
मंडळी पाणी आता लागला मंदिराच्या पायऱ्यांका. आता मी तुमका दाखवतो आता पुढे नेऊन. तर इकडे या साईडला तुम्ही बघू शकतास की पाणी कितक्या येईल आता. तर पाणी तलावाचा वाढलं ना पायऱ्यां तकत लागत येता इकडे. या बघू शकतास. आणि असा तलावाचा समोरचा नजारो. तर पायऱ्यां तकत पाणी लागला इकडे या साईडला पण बघू शकतास. आणि इकडे मंदिरात साफसफाई वगैरे चालू आहे बघा. तर मंदिरावर वावजाडो पावसाच्या घाण वगैरे आता. आणि मंदिराचा एक व्ह्यू दाखवतो तुमका. एक मंदिर बघा मस्त वाटतं. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच तुमका कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. आणि चॅनलवरती कोण नवीन असतात नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण बटन दाबून टाका. तर असेच भेटूया नवीन नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.